तर Arpita gude, तर मी एक तुला आता ही विचारतो, अं, तसलं वाक्य पूर्ण करा बरं का.
काय? काय? हम्म.
म्हणजे मी जी वाक्य देईल ते पूर्ण करायचं, बरोबर का?
हम्म.
तर मला सांग, वर्तुळाकार फिरणे याचा वाक्यात उपयोग करून दाखव बरं तू.
हम्म.
सांग.
सांगू का?
सांग की, मी त्यासाठीच बसलोय.
पहिला भया डीपीच्या माग गोल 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 फिरायचा.
हा. हा. कधी?
लग्नाच्या आधी.
कॉलेजमध्ये असताना?
हा.
बर बर, मग?
मग कॉलेजमध्ये असताना गोल गोल फिरायचा.
हा.
म्हणजे गोल म्हणजे कसा कसा आकार झाला गोल म्हणजे?
हा. गोल म्हणजे वर्तुळाकार. हा.
हा, मग यालाच म्हणते वर्तुळाकार फिरणे.
म्हणजे असं कसं वरती गोल फिरलं म्हणून झाला का वर्तुळाकार फिरणं? मला माहित नव्हतं, काय भानगड नेमकं?
तुम्हाला विचारायला कसं काय माहित झालं मग?
आता तू बसले म्हणलं विचारावं आपलं सहज बसल्या बसल्या एक डोक्यात विचार आला ग.
मग उत्तर उत्तर माहित असल्याशिवाय प्रश्न विचारायचा काय?